नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे HSK Marathi GK या यूट्यूब चॅनलमध्ये. पहिला प्रश्न बघूया. पंपास गवताळ प्रदेश कोणत्या खंडात आहे? पंपास गवताळ प्रदेश दक्षिण अमेरिका या खंडात आहे. राज्यातील शक्तिपीठ महामार्ग कुठून कुठपर्यंत असणार आहे? नागपूर ते गोवा. वहाबी चळवळीचे उद्दिष्ट कोणते? मुस्लिमांचे राज्य स्थापन करणे हे त्यांचे उद्दिष्ट होते. वुमन्स इंडियन असोसिएशनची स्थापना कोणी केली? ॲनी बेझंट यांनी स्थापना केली. ख्रिस्त पुराण हा ग्रंथ कोणी लिहिला? फादर स्टीफन्स. ईशान्य मोसमी वाऱ्यांपासून डॅशच्या किनारी प्रदेशात पाऊस पडतो. तामिळनाडू या प्रदेशात. बारडोली किसान चळवळीचे नेतृत्व कोणी केले? वल्लभभाई पटेल. आदिवासी यांना भारतीय घटनेने डॅश असे संबोधले आहे. अनुसूचित जमाती. संविधान सरनाम्यात धर्मनिरपेक्ष हा शब्द कोणत्या संविधान दुरुस्तीद्वारे अंतर्भूत करण्यात आला? 42वी दुरुस्ती. सारख्या कामासाठी समान वेतनाची तरतूद कलम डॅश अन्वये आहे. कलम 39. पुढीलपैकी कोणत्या देशाच्या सागरी सीमेशी भारताची सागरी सीमा संलग्न नाही? चीन. कवरत्ती ही कोणत्या संघराज्य प्रदेशाची राजधानी आहे? लक्षद्वीप. इंदिरा पॉइंट कोणत्या बेटावर आहे? निकोबार या बेटावर आहे. महाराष्ट्रात जमिनीचे दोन प्रकार मानले जातात. एक काळी व पांढरी. काळी म्हणजे डॅश आणि पांढरी म्हणजे डॅश. तर काळी म्हणजे शेतजमीन आणि पांढरी म्हणजे गावठाण जमीन. टिंबटिंब हे भारताचे मध्यवर्ती ठिकाण आहे. नागपूर. खालीलपैकी कोणत्या देशाने विकिपीडियावर बंदी आणली आहे? पाकिस्तान या देशाने विकिपीडियावर बंदी आणली आहे. घटक राज्यांच्या सीमा बदलण्याचे अधिकार डॅश यांच्याकडे आहेत. भारतीय सांसद. स्वयंपाकाच्या गॅसमध्ये ब्युटन किती टक्के आहे? 90%.
वर्धा वैनगंगा खोऱ्यातील जमिनीचा सर्वसाधारण उतार डॅश या दिशेस आहे. दक्षिण दिशेस. महाराष्ट्रातील एकूण जलसिंचनपैकी टिंबटिंब जलसिंचनाचा हिस्सा 55% आहे. विहीर जलसिंचन. अजीवनसत्व मिळवण्यासाठी पुढीलपैकी काय खावे? गाजर. अँथ्रासाइट, बिटुमिनस, लिग्नाइट व पीट हे कोणत्या खनिजांचे प्रकार आहेत? दगडी कोळसा. कैलास पर्वतरांगा ही कोणत्या प्रदेशामध्ये येते? तिबेट. हेमकुंड हे कोणत्या धर्माचे तीर्थस्थान आहे? शीख. अगत्ती विमानतळ डॅश येथे आहे. लक्षद्वीप. ईस्ट इंडिया कंपनीने इसवी सन टिंबटिंबमध्ये जहागीराकडून भारतात व्यापार करण्याचा परवाना मिळवला होता. 1608मध्ये. बालविवाह, जातीभेद, अस्पृश्यता या प्रकारचा विरोध करून डॅश यांनी केरळमध्ये समाज सुधारणा केली. नारायण गुरू. आझाद हिंद सेनेचे ब्रीदवाक्य काय होते? विश्वास, एकता, बलिदान. परवेज मुशर्रफ आणि अटल बिहारी वाजपेयी यांच्यात शांतता करार कोणत्या ठिकाणी झाला होता? लाहोर. श्री दिवाकर हे साहित्य कोणत्या साहित्य प्रकाराबद्दल प्रसिद्ध आहेत? नाट्य छटाकार. प्रबोधन युग म्हणून कोणते शतक ओळखले जाते? 13वे ते 16वे शतक. कोणत्या ठिकाणी मार्शल लॉ म्हणजेच लष्करी कायदा लागू केला गेला आहे? सोलापूर येथे. आझाद दस्ता ही सेना कोणी उभारली होती? भाई कोतवाल. 73वी घटना दुरुस्ती केव्हापासून लागू झाली? 24 एप्रिल 1993. मानवी डोळ्यांवर अत्यंत पातळ पारदर्शक पटल असते, त्याला काय म्हणतात? पारपटल. प्रकाशाचे अपस्करण हा सिद्धांत कोणी मांडला? Doctor CV Raman. महाराष्ट्रात रामोशांना संघटित करून इंग्रजांविरुद्ध बंड कोणी केले? उमाजी नाईक. टिंबटिंब हे महाराष्ट्रातील औष्णिक वीज केंद्र आहे. कोराडी. भारतात नभोवाणी केंद्राची स्थापना पहिल्यांदा मुंबई व कोलकाता येथे डॅश साली झाली होती. 1927 साली. 1910मध्ये कर्ममठाची स्थापना डॅश यांनी केली. धोंडो केशव कर्वे.
बंगालमध्ये राजाराम मोहन रॉय यांनी डॅश या अन्यायी प्रथेविरुद्ध आंदोलन सुरू केले होते. सती याविरुद्ध आंदोलन केले होते. One who love mankind is called philanthropist. पोलिसांचे सर्वात महत्त्वाचे काम कोणते असते? लोकांचे संरक्षण करणे. नेताजी सुभाषचंद्र बोस आंतरराष्ट्रीय विमानतळ भारतातील कोणत्या शहरामध्ये आहे? कोलकाता. पर्वतारोहण संस्था भारतामध्ये कुठे आहे? दार्जिलिंग. कौन बनेगा करोडपती या स्पर्धेमध्ये सर्वात आधी 7 करोड कोणी जिंकले होते? अचिन नरुला. जगातील सर्वात मोठ्या हॉकी स्टेडियमचे उद्घाटन कोणत्या राज्यात झाले आहे? ओडिसा. बिरसा मुंडा आंतरराष्ट्रीय हॉकी स्टेडियम. स्टेडियमची एकूण क्षमता 21,000 लोकसंख्या. ऑस्ट्रेलियन सरकारने शाळांमध्ये खालीलपैकी कोणती भाषा समाविष्ट करण्याचा निर्णय घेतला आहे? पंजाबी.